Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. राष्ट्रीय कराटे स्पर्धेत वासिंदच्या हंसिका महेश बिडवीने पटकावले सुवर्ण पदक. कुमारी हंसिका महेश बिडवी या विद्यार्थिनीने राष्ट्रीय पातळीवर कराटे स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून वासिंद गावाचे नाव यशोशिखरावर पोहोचवले आहे. हंसिकाच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिद्द, परिश्रम आणि चिकाटी असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नसल्याचे सोळा वर्षीय हंसिका बिडवी या मुलीने सिद्ध करून दाखवले आहे. शहापूर तालुक्यातील वासिंद गावातील सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात हंसिका बिडवी अकराव्या वर्गात शिक्षण घेत आहे. ठाणे येथील कोळी समाज हॉल येथे नुकत्याच झालेल्या शोतोकान कराटे असोसिएशन इंडिया आयोजित राष्ट्रीय स्तरीय कराटे स्पर्धेत पंचेचाळीस किलो वजनी गटात प्रतिस्पर्धी खेळाडूला नमवून हंसिकाने प्रथम पुरस्कार प्राप्त करत सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे. तिला प्रमुख पाहुणे आयोजकांच्या हस्ते सुवर्ण पदक पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तिच्या या यशाचे श्रेय प्रशिक्षक दौलत चव्हाण, आई व वडील आणि शिक्षकांना जाते. हंसिकाच्या या यशामुळे विद्याविकास मंडळाचे चेअरमन विठ्ठल सातवी, सेक्रेटरी रवींद्र शेलार आणि संचालक मंडळ, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे, उपप्राचार्य सुरेश सापळे, पर्यवेक्षक काळूराम धनगर, व्ही टी भोईर, क्रीडा प्रमुख सुनील ठाकरे यांनी कौतुक करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर राष्ट्रीय पातळीवर सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल हंसिकाचे ठाणे जिल्ह्यात सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.